Fundamental rights. Fundamental rights article twelve to thirty five part three in the Indian Constitution, inspired by U S Bills of Right आणि ब्रिटिश मॅग्ना कार्टा. ऑब्जेक्टिव्ह काय? Political democracy to protect individual liberties. लिबर्टीचा अर्थ काय? फ्रीडम. आधी सेवन Fundamental Rights होते, but by forty four Constitution Amendment Act right to प्रॉपर्टीला convert केलं आहे लिगल राईटमध्ये. तर list of fundamental rights: right to equality, article fourteen to एटीनला right to इक्वालिटीमध्ये categorise करतात. आर्टिकल नाईन्टीन टू ट्वेंटी टूला कॅटेगराईज करतात right to freedom. Twenty three to twenty फोरला कॅटेगराईज करतात right against exploitation. Right to freedom of religion twenty five to twenty eight. Cultural and education rights twenty nine आणि थर्टी, आणि शेवटचा right to constitution remedies falls in article thirty two. Applicable कोणाला आहे? टू एव्हरी सिटीजन्स. आणि पण त्यातले काही आहेत ते फक्त on applicable to only citizens, जसं article fifteen, sixteen, nineteen, twenty nine and thirty, those are applicable to only Indian citizens. बाकी फॉरेनर्स आणि सिटीजन्सला ॲप्लिकेबल आहेत. आता ज्यातले आर्टिकल्स आहे एनिमी एलियन्स, म्हणजे ज्याच्यासोबत आपलं युद्ध वगैरे चालू आहेत त्या त्या कंट्रीच्या सिटीजन्सला ते ॲप्लिकेबल नाहीत. नाव ते ॲब्सोल्यूट नाहीत. ॲब्सोल्यूटचा अर्थ काय की टोटल फ्रीडम नाही आहे. नेहमी तिथे रिजनेबल रेस्ट्रिक्शन्स असतात. रेस्ट्रिक्शन्स कोण लावू शकतं? स्टेट. स्टेट म्हणजेच एनी प anything which has authority. Authority state government, central government, जिल्हा परिषद, पंचायत समिती, एल आय सी, या सगळ्या कोर्ट, या सगळ्यांना स्टेटमध्ये कम निवड ॲड केलं जातं. स्टेट is खूप ब्रॉड डेफिनेशन आहे. आता Fundamental Rights तुम्हाला कशाबद्दल प्रोटेक्ट करता? आर्बिट्ररी स्टेट ॲक्शन्स आणि फ्रॉम स्टेट ॲक्शन्स पण आणि प्रायव्हेट इंडिव्हिज्युअल्स पण. आर्बिट्ररी म्हणजे काय? काय काही आयफळ म्हणजे फॉर एक्झाम्पल उद्या सांगितलं की लाल शर्ट घालून फिरायचं नाही, जे आर्बिट्ररी स्टेट स्टेट ॲक्शन्स. त्यातल्या काही काही निगेटिव्ह कॅरेक्टर्स आहेत आणि पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स आहेत. निगेटिव्ह म्हणजे काय? ज्या Fundamental Rights स्टेट अथॉरिटीला लिमिट करतात किंवा रेस्ट्रिक्ट करतात त्याला निगेटिव्ह म्हणतात, आणि ज्या Fundamental Rights इंडिव्हिज्युअलला एम्पॉवर करतात त्याला पॉझिटिव्ह म्हणतात. Now they are enforceable in the court. त्याच्या जर तुमचं फंडामेंटल राईट्सचं उल्लंघन झालं तर you directly can go to Supreme Court. For example, right to equality. For काही जणांसुद्धा ए आणि बी गाव आहेत. फॉर एक्झाम्पल सांगितलं की या रि पर्टिक्युलर रिव्हरचं पाणी फक्त ए गावाच वापरू शकत, पण बी नाही वापरू शकत. इथे काय राईट टू इक्वालिटी हे आर्टिकल व्हायलेट झालं आहे. सो आर्टिक सो बीची गाव बी गावातली लोकं डायरेक्टली सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात. Fundamental rights can be change आणि मॉडिफाईड कशाने? By Constitutional Amendment Act. Fundamental rights suspend कधी होतील? जेव्हा नॅशनल इमर्जन्सी असेल तेव्हा. त्यावेळी पण फक्त आर्टिकल ट्वेंटी आणि आर्टिकल ट्वेंटी टू हे सस्पेंड होणार नाही. आर्टिकल नाईन्टीन कधी सस्पेंड होईल? जेव्हा इमर्जन्सी ही वॉर किंवा एक्सटर्नल ॲग्रेशनच्या अंडर डिक्लेअर केले.
आर्टिकल फोर्टीन काय म्हणतं? Right guarantees equality before law आणि equality equal protection of law. आता राईट टू इक्वालिटी ॲब्सोल्यूट नाही आहे. There is some exceptions. For example, president आणि governor under Article three sixty one are granted some immunity. For example, त्यांच्या अगेन्स्ट क्रिमिनल प्रोसिडिंग्स घेऊ शक कन्सिडर करू शकत नाही, सिव्हिल प्रोसिडिंग्स पण नाही करू शकत अंटील अनलेस दोन महिन्याची प्रायर नोटीस दिली असेल तर. नंतर under Article one ninety four आणि वन झिरो फाय आमदार खा खासदार आणि आमदार संसदेत त्यांना ॲब्सोल्यूट फ्रीडम आहे. जे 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 ते संसदेत बोले त्याच्यासाठी त्यांना कोर्टात ते कोर्टात लायबल नाही आहेत. नंतर Article thirty one C exceptions काय त्याच्यात? जे Article thirty nine under Article thirty nine clause B clause C हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल आणि स्टेट पॉलिसी जे आहेत त्याच्या अंडर जर काही पॉलिसीज बनवल्यात आणि त्या आर्टिकल फोर्टीनला व्हायलेट करतात तर त्या इथे असं violation of equality of right to equality असं मानलं जाणार नाही. या सुप्रीम कोर्ट त्यांनी रूल काय केलं आहे की when Article thirty one C comes into play, it overrides Article fourteen. तर आर्टिकल फॉरेन डिप्लोमॅट्स आणि युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन याच्या आणि त्याच्या एजन्सीजना पण असे इक्वली ट्रीट केलं जाणार नाही जे नॉर्मल सिटीजनसोबत. नंतर आर्टिकल फिफ्टीन काय? That provide state shall not discriminate against any citizens on ground only of religion, race, caste, sex or place of birth. तर एक्सेप्शन्स काय की city state can make a law to empower women, children, S C, S T आणि O B Cs. Equality in public employment, Article sixteen काय? Equality in public employment. आता आपण याच्यात म्हणजे सांग हे सांगू शकत नाही की पर्टिक्युलर कास्ट या पर्टिक्युलर रिलिजन या particular ethnicity will only eligible for this type of employ state employment. जर असं असेल तर हिचं काय हे तुमचं फंडामेंटल राईटचं उल्लंघन करतात. बट तिथे पण काही एक्सेप्शन्स असतात. Parliament residence as a condition apply करू शकतो, रिझर्वेशन करू शकतो बॅकवर्ड क्लाससाठी, रिलिजन हा एक क्रायटेरिया ॲड करू शकतो कुठे जिथे इन केस ऑफ रिलिजन. आता फॉर एक्झाम्पल की गुरुद्वारा आहे, गुरुद्वाराचा त्याच्या मॅनेजमेंटसाठी तो एक क्लॉज टाकू शकतो की person should be from only from the Sikh community, religion in case of religious institute. नंतर ten percent reservation in economically weaker section. Backward class commission पहिला कमिशन कधी आलेला? नाईन्टीन फिफ्टी थ्रीमध्ये त्यांनी रिपोर्ट सबमिट केला फिफ्टी फायमध्ये, chaired by Kaka Kalelkar. Second commission famously नाव मंडल कमिशन. कोणी चेअरमॅन कोण होता? बिंदेश्वरी प्रसाद मंडल. गव्हर्नमेंट कोणाची होती? मोरारजी देसाई. बाकीचे कोण कोण मेंबर होते? एस एस गिल सेक्रेटरी होते, दिवान मोहनलाल, आर आर भोले, के सुब्रमण्यम, डायना बंधू साहू. त्यानंतर रिप्लेस केला एल आर नाईकने. Ramnarayan community famous for identifying creamy layer अशात ओ बी सीमध्ये.
One zero two Constitution Amendment Act दोन हजार अठरामध्ये त्यांनी काय केलं? नॅशनल कमिशन फॉर बॅकवर्ड क्लासला कॉन्स्टिट्युशनल स्टेटस दिलं आणि त्याचा वर्किंग फंक्शनल स्कोप एक्सपांड केला. One zero three Constitution Amendment Act दोन हजार एकोणीसमध्ये आले, त्यांनी काय केलं? Introduce ten percent reservation for economically weaker section, E W S. Article seventeen abolishes untouchability. तर फक्त अनटचेबिलिटीचं डेफिनेशन नाही आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये, नाही कोणत्या ॲक्टमध्ये. Article eighteen abolishes titles. Titles कोणते? जसे आधी लावायचे महाराज, राय बहादूर, बहादूर, हे सगळे जे टायटल्स आहेत ते अबॉलिश केलेत, एक्सेप्ट मिलिटरी आणि अकॅडमिक. आणि it also prevent states from conferring any title. म्हणजे उद्या तो स्टेट तुम्हाला असं काय टायटल देऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल सर, हे स्टेट असा स्टेट एक सर एक्स वाय झेड, म्हणजे सर ही पदवी देऊ नाही शकत. नंतर Article nineteen guarantees all citizen six rights. कोणत्या कोणत्या त्यात? Right to freedom of speech and expression, freedom of press याच्या खालती येतो, right to freedom of speech and expression, right to assembly peacefully without arms, right to form associations or unions or cooperative societies, right to move freely throughout the territory of India, right to reside and settle in any part of the territory of India, right to practice any profession or to carry on any occupation, trade or business. हे सगळे कशात येतात? Article nineteen. तर अगेन आर्टिकल नाईन्टीन पण ॲब्सोल्यूट नाही आहे. There are some restrictions. Restrictions कशासाठी? जर तुमचा right to freedom of speech and expression जे आहे, it is disturbing what sovereignty and integrity of India, then it can be restricted. Again तुमचा त्या राईट टू असेंब्लीचा जो फ्रीडम आहे, if it is violating the state security, then it restrictions can be imposed on it. Similarly, if freedom these freedoms are violating काय friendly relations, public order, decency of morality, contempt of court, defamation, incitement of offence, या अंडर तुमचा फ्रीडम ऑफ हे जे फ्रीडम्स आहेत ते रेस्ट्रिक्ट करू शकतात. नंतर freedom of movement under Article nineteen clause D जो आहे, त्याच्यात दोन गोष्टी आहेत. Internal freedom, internal freedom cover कोण करतं? Article nineteen. जर एक्सटर्नल मुवमेंट म्हणजे जर तुम्ही अब्रॉडला जात आहेत आणि पुन्हा इंडियात जातात, that is protected under Article twenty one, right to life. नंतर Article twenty, protection in respect of conviction of offence. जर तुम्ही जेलमध्ये गेलं त्यावेळेस याचं प्रोटेक्शन आहे. मग त्याच्यात कोणतं आहे? Protection against ex post facto laws. याचा अर्थ काय? फॉर एक्झाम्पल, आज तुम्ही काय कृत्य करतायत आज म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आणि दोन हजार सव्वीसमध्ये त्या कृत्याला क्रिमिनल ॲक्ट म्हणून आयडेंटिफाय करतात, तर तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये जी कृत्य केलं त्याच्यासाठी तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये पनिशमेंट मिळणार नाही. पण हे फक्त कशात लागू आहे? In criminal laws. Prohibits retrospective application of criminal laws. No person can be convicted for an act that was not an offence when committed. दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही जो ॲक्ट कमिट केला आहे तेव्हा तो ऑफेन्स नव्हता, पण दोन हजार सव्वीसमध्ये त्या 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 गोष्टीला ॲज अ ऑफेन्स डिक्लेअर केला. म्हणून तुम्ही जी गोष्ट दोन हजार चोवीसमध्ये केली त्याच्यासाठी तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये पनिशमेंट मिळणार नाही. डबल जिओपार्डी याचा अर्थ काय? एका सेम क्राईमला तुम्हाला दोनदा पनिशमेंट मिळणार नाही. Bar multiple prosecution punishment for the same offence. Prohibition against self incrimination म्हणजे फक्त क्रिमिनल प्रोसिडिंग्समध्ये तुम्ही स्वतःच्याच, समजा तुम्ही कधी गुन्हा केला तर तुम्ही स्वतःच त्याला साक्ष देऊ शकत नाही. It is only in case of criminal proceedings. Civil and tax matters, tax मॅटर्समध्ये retrospective laws applicable आहेत. ओके, आर्टिकल ट्वेंटी वन काय? Right to life. Article twenty one declares that no person shall be deprived of his life of personal liberty except according to procedure established by law. Procedure established by law म्हणजे काय? उद्या जर कायद्यात लिहिलं आहे की व्हाईट कलरच्या कार रोडवर नाही दिसल्या पाहिजे, म्हणजे white colour cars are totally banned. It is by law. This is procedure established by law. आणि दुसरं असतं ड्यू प्रोसेस ऑफ लॉ. याच्या खाली काय बघतात? ड्यू प्रोसेस ऑफ लॉमध्ये बघतात की याची rash banning white colour car, त्याचं रॅशनॅलिटी काय आहे का त्याच्यामागे. पण आपण सांग Indian Constitution procedure establish by law सांगितलं आहे, पण गोपालन केसमध्ये सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं? याचं वायडेस्ट इंटरप्रिटेशन म्हणजे it compromise both due process of law पण त्याच्या अंडरच येतं. आणि आर्टिकल ट्वेंटी वन खूप ब्रॉड आहे, त्याच्या खाली तुम्हाला right to privacy, right to life, right to live with dignity, right to live with a good health, या सगळ्या गोष्टी, राईट टू स्लीप, या सगळ्या आर्टिकल ट्वेंटी वन खालती येतात. राईट टू मॅरी पण आर्टिकल ट्वेंटी वनमध्ये येतं. Article twenty one A, free and compulsory education from sixteen to fourteen years, eighty six Constitution Amendment ॲक्टनी add केले. नंतर protection against arrest and detention under Article twenty two. आता तुम्हाला फॉर एक्झाम्पल जेल झाले, त्यात दोन गोष्टी आहेत. प्युनिटिव्ह डिटेन्शन, आता जेल झाले तर त्याच्यासाठी तुम्हाला काय, तुम्हाला you will get the right to info you have the right to information, मला कोणत्या ग्राउंड्सवर अटक केले. Then तुम्हाला राईट टू लिगल रिप्रेझेंटेशन, जर जेल झाले तर you can find a lawyer to defend yourself, म्हणजे तुम्ही कोणताही लॉ लॉयर बघू शकता जो तुम्हाला रिप्रेझेंट करेल. नंतर तुम्हाला चोवीस तासाच्या आत मॅजिस्ट्रेटसोबत हजर केलं पाहिजे, तुमची राईट आहे. नंतर जर चोवीस तास झाले आणि तुम्हाला मॅजिस्ट्रेटसोबत नाही हजर केलं तर तुम्हाला you will be automatically released. हे कशात येतं? प्युनिटिव्ह डिटेन्शन. प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन म्हणजे काय? जो तुम अपराध करण्या अगोदरच तुम त्यांना जर पोलिसांना किंवा कोणत्याही अथॉरिटीला जर वाटलं की तुम्ही काय म्हणजे काही एक दोन माणसं they are threat to national security or anything, तर त्यांना अटक करू शकतात. पहिलं प्युनिटिव्ह डिटेन्शनमध्ये काही एक्सेप्शन काय, तर कोर्ट रिलेटेड अरेस्ट, कोर्टाने ऑर्डर दिली असेल अरेस्टला तर त्याच्यासाठी. नंतर सिव्हिल अरेस्ट, कंटेम्प्ट ऑफ कोर्टमध्ये तुम्हाला अटक केले तर चोवीस तासाच्या वरती पण तुम्हाला ठेवू शकतात. टॅक्स रिलेटेड डिटेन्शन किंवा डिपोर्टेशन ऑफ फॉरेनर्स. आता प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनमध्ये काय, तर मॅक्सिमम डिटेन्शन किती महिन्याचं असतं? तीन महिन्याचं. याच्यावर जर वरती ठेवायचं असेल तर ॲडवायझरी बोर्डची परवानगी घ्यावी लागते. The disclosure requirement, ज्याला कोणाला डिटेन केलं त्याला इन्फॉर्मेशन दिली पाहिजे कशासाठी डिटेन केलं, पण जर सेन्सर सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन असेल तर ती शेअर नाही केली तरी चालेल. राईट टू रिप्रेझेंटेशन सेम, त्याला पण लॉयरनी तो स्वतःला डिफेंड करू शकतो.
याचे एक्झाम्पल कोणत्या प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनचे? N S A, National Security Act, unlawful unlawful Activities Prevention Act या प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनसाठी येतात. आर्टिकल ट्वेंटी थ्री काय? प्रोहिबिट्स ह्युमन ट्रॅफिकिंग, बेगार. बेगार म्हणजे काय? फोर्स लेबर आणि similar other forced labours. Article twenty three खाली एक इम्पॉर्टंट ॲक्ट काय? स्टेट इम्पोज करू शकतो कंपल्सरी सर्व्हिसेस. म्हणजे फॉर एक्झाम्पल, उद्या जर वॉर डिक्लेअर केली तर state can impose compulsory compulsory military service, पण ते पण विदाऊट डिस्क्रिमिनेशन. नंतर Article twenty four, it's prohibition of employment of children in factories. चौदा वर्षाचा मुलगा कोणत्याही फॅक्टरीमध्ये काम करता कामा नये, फॅक्टरी, माइन और कोणत्याही hazardous employment. Article twenty five, freedom of conscience and free profession, practice, propagation of religion. तर all persons are equally entitled to freedom of conscience, freedom, right to freely profess, practice and propagate the religion. ते सगळ्यांसाठी, फॉरेनर्स आणि सिटीजन दोघांसाठी. कॉन्शियन्स म्हणजे काय? Inner freedom to believe what is right or wrong. Profess म्हणजे डिक्लेअर ओपनली वेअर, म्हणजे तो बुरखा किंवा सॅफ्रॉन काय काही म्हणजे रिलिजियस सिम्बॉल घालू शकतो पब्लिकमध्ये. Declare openly while wearing a symbols, practice, perform rituals and customs, त्याला थांबवू शकत नाही. ही त्याची fundamental right. He can perform any rituals or customs. Propagate त्याचा अर्थ काय? तो त्याचा रिलिजनचा प्रचार करू शकतो, पण फोर्सिबल कन्व्हर्शन नाही. अगेन त्याला रिजनेबल रेस्ट्रिक्शन्स आहेत. जर it is violating public order, morality, health किंवा बाकीच्या Fundamental Rights, त्याच्या खालती ॲक्ट बनवून state can make act. State can regulate secular activities associated with religious practice, religious institutions. आता फॉर एक्झाम्पल, जर if religious denomination is undergoing some corruption, काय तिथे करप्शन होते किंवा तुम्ही तुमच्या human men and women are treated un unequally, तर त्या way state can interfere. Okay. नंतर Article twenty six, freedom to manage religious affair. Religious domination denominations or any section, there has to be right to जे आता रिली आता फॉर एक्झाम्पल हिंदू, मुस्लिम्स किंवा ख्रिश्चनिटी त्यांचं रिलिजियस डिनॉम डिनॉमिनेशन्स क्रिएट करू शकतात, ते मेंटेन करू शकतात, मॅनेज करू शकतात. Establish and maintain institution or religious and charitable purpose, manage its own affairs, own and acquire movable and immovable property, administer such properly in accordance with the law. आता त्याचा काय रिलिजियस डॉमिनेशनमध्ये काय आहेत? आर्य समाज, रामकृष्ण मिशन हे this are also consider as a religious denominations. Religious डिनॉमिनेशन्सला tag मिळण्यासाठी देश there is a त्या क्रायटेरिया क्रायटेरिया कॉमन फेथ असलं पाहिजे, कॉमन ऑर्गनायझेशन असलं पाहिजे, there should be a distinctive name. Again याच्यात पण रेस्ट्रिक्शन्स काय आहेत? The state can make laws when they are restricting public order, morality आणि हेल्थ.
Article twenty six, sorry, Article twenty seven, no tax for promoting religion. उद्या state cannot impose a tax or cess for managing the what reli religious institution. म्हणजे उद्या हे नाही सांगू शकत का, for example, from tomorrow one percent cess will be applicable on G S T for maintenance of. सेसला define करायला लागेल ना, सेस कशासाठी? मग सेस कसं तू for maintaining a temple or anything or gurdwara or anything, तर असं करू शकत नाही. Citizens cannot be forced to fund religious activity through taxes. This ensure secular character of the state. Taxes म्हणजे काय? Compulsory payment to the government. आणि फीज म्हणजे काय? Payment of specific services. तुम्ही कोणत्या मंदिरात जात आहेत, जी एंट्री फीज वगैरे असतील, त्याला फीजमध्ये कन्सिडर करतात. State can still fund religious institutions कधी, but ते not from tax revenue. You can use grants, endowments or voluntary donations. उद्या म्हणजे फॉर एक्झाम्पल उद्या गव्हर्नमेंट कोणत्याही मंदिराला किंवा चर्चला किंवा कोणत्याही गुरुद्वाराला डोनेशन्स वगैरे देऊ शकतं. Can grants or endowments, but it cannot enforce a tax. The freedom from religious instructions and education in educational institution. No religious instruction shall be provided in the state run educational institution असेल तर त्याच्यात रिलिजियस इन्स्ट्रक्शन्स देऊ शकत नाही. आता काही जे wholly funded state, wholly insti जे इन्स्टिट्यूशन आहे ते totally funded by state, so there religion instructions cannot be given. For example, government schools, तिथे गव्हर्मेंट स्कूल्स आहेत या गव्हर्मेंट कॉलेजेस, तिथे रिलिजन्स इन्स्ट्रक्शन्स देऊ नाही शकत. ओके, तिथे तुम्ही काय म्हणजे बुरखा घालून या किंवा मग जय श्रीरामचं शर्ट घालून या, काही घाला, doesn't matter in state run. जेव्हा जर पण जर state organise or state aided but wholly funded असेल तर तिथे रिलिजियस इन्स्ट्रक्शन्स देऊ शकतात, बट कंपल्सरी नाही. Administered by trust requiring religious instructions, तिथे रिलिजन्स आता मायनॉरिटी कॉलेज आहे, there they can impose some religions instructions देऊ शकतात. प्रायव्हेट या unaided institutions free to provide, त्यांच्यावरती आहे ते. Protection of interest of minorities, cultural and educational rights for any sections of citizens. Right to conserve स्वतःचं language, script, culture, they are right to conserve and promote it. Again, no citizens can be denied admission into state run or state aided educational institutions based on religion, race, caste or language. Article thirty, right of minorities to establish and administer educational institutions. Minorities आपल्या based on religion or language, linguistic minority or religious minority, हे काय करू शकतात? स्वतःचा एक एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन इस्टॅब्लिश करू शकतात to protect the religion or language, right to, आणि ते ॲडमिनिस्ट्रेट पण करू शकतात. Applies to what? Religious and linguistic minorities.
While Article twenty nine जे आहे हे it is applicable to all minorities also and majority also. नंतर Article thirty two जसं बोललं राईट टू कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज. तुमचे बाकीचे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मेक सेन्स कधी करतील जेव्हा article right right to constitutional remedies आहे. जर बाकी सगळ्या तुमच्या article from fourteen to thirty सगळ्या जर व्हायोलेट केला जाल कोणाकडे? If article thirty two हे जर काढून टाकला त्या फ्रॉम आर्टिकल थर्टी टू याचा काहीच सेन्स नाही म्हणणार. So Article thirty two is very important. Right to constitutional remedies provides right to remedies for the enforcement of fundamental rights. आणि Supreme Court is a defender and guarantor of fundamental rights. Now Supreme Court can issue enforce enforcing the fundamental rights. Habeas corpus काय असतं की समजा अनलॉफुली डिटेन केलं कोणाला पर्सनला, so court can ask to release that person. Mandamus mandamus म्हणजे काय? To command public authority to perform duty. For example, lower courts किंवा काय ऑफिसेस त्यांची are not performing the duty, Supreme Supreme Court can ask the public authority to perform the duty. Prohibition to prevent the lower court from acting beyond the jurisdiction. जर सुप्रीम कोर्टला वाटलं की लोअर कोर्ट्स हे त्यांचं ज्युरिस्डिक्शनच्या वरती जात आहेत, म्हणजे they are they are bypassing the jurisdiction, त्यावेळी it can give the prohibitory orders. Certiorari, J lower कोर्ट्सने जे काही ऑर्डर्स दिले आहेत, if they think they are violating the fundamental rights, they can quash those orders. Quo warranto quo warranto म्हणजे काय? कोणत्याही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये किंवा पब्लिक ऑफिसमध्ये कोणालाही ज्या पर्सनला अपॉइंट केलं ऑन काय अथॉरिटीने ते क्वेश्चन करू शकतात. ना सुप्रीम कोर्टला मग तुम्ही डायरेक्ट कधी जाऊ शकता? When your fundamental rights are violated. But in case of High Court, when तुमच्या ज्या फंडामेंटल राईट्स आणि लिगल राईट्स ज्या कोणतीही व्हायोलेट आहेत, so you can go directly the High Court. म्हणजे हायकोर्टची रिट ज्युरिस्डिक्शन जास्त आहे. सुप्रीम कोर्टमध्ये फक्त only when fundamental rights are violated. पण हायकोर्टमध्ये तुम्ही कधी जाऊ शकतात? When your fundamental rights as well as your legal rights are violated, you can directly go to High Court. Supreme Court can issue only for fundamental rights, High Court legal rights आणि fundamental rights both. Okay, thank you.